नेर येथील गौतम विभुक्त भटक्या जाती जमाती आश्रमशाळेत नेर तालुका व शहर कार्यकारिणी घोषित करण्यात आली. या कार्यकारिणीत नेर तालुका अध्यक्षपदी विनायक भोयर तर शहर अध्यक्षपदी दीपक मिसळे यांची वर्णी लागली. या कार्यकारिणीत उपाध्यक्ष म्हणून उत्तम गुजर, महासचिव अशोक फुलझडे यांची निवड करण्यात आली. तसेच शहर अध्यक्षपदी दीपक मिसळे तर उपाध्यक्ष वीरेंद्र वासनिक व महासचिव प्रवीण तायडे यांची निवड करण्यात आली. निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना यवतमाळ जिल्हा अध्यक्ष यांनी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष धर्मपाल माने हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून जयकृष्ण बोरकर, बापूराव रंगारी, वसंत रामटेके हे मंचावर उपस्थित होते. या बैठकीला भीमराव काळे, हर्षवर्धन बनसोड, अशोक बनसोड, समीर पवार, कमलेश लोखंडे, वीरेंद्र वासनिक, अक्षय टिपले व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.